महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास असल्यामुळे फराळाला भगार खाल्ल्याने पन्नास जणांना विजवादा झाल्याची घटना शिंदखेडा तालुक्यातील अमर्थे येथे घडली आहे अमळथे येथील पितांबर गीर भिवसन गीर गोसावी यांच्या अंतयात्रेसाठी नातेवाईक जमले होते उपवास असल्यामुळे त्यांच्यासाठी फराळाला भगर देण्यात आली होती दुपारी साडेबाराला अंतविधीनंतर नातेवाईकांना एक एक करून त्रास होण्यास सुरुवात झाली दुपारी तीन वाजेपर्यंत सर्वच नातेवाईकांना मळमळ चक्कर उलटी होणे व पोटात दुखणे सुरू झाले त्यामुळे त्यांना नातेवाईकांनी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते लगेच त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे सविस्तर असे की वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनय पवार यांच्या देखरेखीत रुग्णांवर उपचार करण्यात आले प्रसंगी धमाने येथील डॉक्टर अमोल भांबरे अमळे येथील डॉक्टर वनकर पाडवी उपस्थित होती रुग्णांमध्ये पाच लहान मुले तीन मुली सतरा महिला तर पंचवीस पुरुषांचा समावेश होता सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याने मोठा धोका नसल्याची माहिती ग्रामीण रुग्णाचे डॉक्टर्स यांनी दिली आहे आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी अमळखेगाव येथे एका सामूहिक कार्यक्रमात काही लोकांनी बगर खाल्ली तर ती बगर खाल्ल्यानंतर एका थोड्या वेळानंतर काही लोकांना चक्कर येणे मळमळणे उलट्या होणे डोळ्यासमोर अंधार येणे असा त्रास जाणवू लागला तर त्या अनुषंगाने काही लोकांनी ग्रामीण रुग्णालय शिंदखेडा येथे तीन वाजता दाखल झाले तपासणीसाठी तर एक प्राथमिक अंदाज असा आहे की बगर खाल्ल्यामुळे वीज बाधा झाली असू शकते असा एक डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे आत्तापर्यंत अमळथे गावातील पन्नास ते साठ रुग्णांनी त्यात छोटे बालकं मुलं मुली महिला व पुरुष असे सर्व मिळून पन्नास ते साठ लोकांनी आत्तापर्यंत इथे उपचार घेतले आहेत विशेषतः सर्वांना लक्षणे हे सारखीच आहेत सर्वांची लक्षणे सौम्य प्रकाराची आहेत कोणालाही गंभीर असं कोणत्याही प्रकारचं लक्षणे दिसत नाही सर्व रुग्णांचे उपचार हे शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय येथेच करण्यात आलेले आहेत या सर्व घटनेची माहिती धुळे जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक माननीय दत्ता देगावकर सर यांनाही कळवली आहे तसेच शिंदखेड्याचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर भूषण सर या, या दोनही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण रुग्णांवर येथे प्राथमिक उपचार करण्यात आलेला आहे आणि सद्यस्थितीमध्ये सर्व रुग्ण हे चांगल्या पद्धतीचे आहेत कोणालाही गंभीर स्वरूप लक्षण झालेलं नाहीत आणि कोणालाही धुळे ते पाठवण्यात आलेले नाही आहे आतापर्यंत सर्वांना इंजेक्शन टॅबलेट्स आय व्ही सलिन्स सर्व देण्यात आले आहे त्या रथ जे घडलं बगर खाल्ल्यामुळे ज्या त्रास झाला त्या लोकांना ते आज रोजी पन्नास साठ लोक आलेले होते तर डॉक्टरांनी जे उपचार केले सर्व गोष्टी केल्या आज रोजी चांगले आहे आता महंत म्हणून गोसावी एक आमचे गावाचे सरपंच मी माझे डायरेक्टर म्हणून मार्केटचे सुनील पवार म्हणून बोलतोय आज परिस्थिती चांगली आता काही एकच परिवाराचे लोक होते सर्वे आणि बाकी गलितले होते गोसावी समाज और धनगर समाज हे सर्व एकत्र एकाच गलीतले होते प्रतिनिधी भूषण पवार माझा महाराष्ट्र न्यूज शिंदखेडा